Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सुप्रीम कोर्टाने काल ज्या चार महिलांनी जी याचिका केली होती की बिलकिस बानो केसमध्ये हे अकरा आरोपी सुटलेच कसे, आणि त्यानंतर आज आपल्याला अत्यंत धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने गुजरात सरकारकडे अशा प्रकारे क्षमा याचना करण्यात आलेली याचिका, त्याचे कारण काय ते सांगितले, तेव्हा त्यांनी जे लिखित पत्र दिले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की केंद्रीय गृह मंत्रालयाच्या संमतीनंतरच आम्ही यांना सोडलेलं आहे. म्हणजे एकीकडे पंतप्रधान आपल्याला पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरनं भाषण करतात, महिला सुरक्षा, महिलेला शिक्षण मिळालं पाहिजे, बेटी बचाओ बेटी पढाओ हे सांगतात, आणि त्याच बिलकिस बानो वरती सात महिन्याची गरोदर असताना तिच्यावर बलात्कार करण्यात आला, तिच्या साडेतीन वर्षाच्या मुलीला मारून टाकण्यात आलेला, सात जणांचा खून करण्यात आलेला, आणि हे जेलमध्ये असताना पक्के कैदी असताना सुद्धा यांना पॅरोलवरती हजार दिवसापासून म्हणजे तीन वर्षापासून सोडलेलं आहे. त्यातल्या एक गुन्हेगाराने पुन्हा एकदा बलात्काराचा गुन्हा केलेला आहे. हे सगळं असताना सुद्धा सीबीआय आणि हायकोर्टाने जिथे नकार दिलेला आहे अशा लोकांना सोडलंच कसं जातं, त्यांचे सत्कार समारंभ होतात. तर संपूर्ण देशातल्या महिलांची ही मागणी की या लोकांना पुन्हा जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं केंद्रीय गृहमंत्र्यांचा राजीनामा तातडीने मागितला पाहिजे आणि ती मागणी आम्ही या ठिकाणी महिलांच्या वतीने करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.